सर्वात सोपा प्रश्न आहे अभ्यास कसा करावा आणि तोच सर्वात कठीण पण प्रश्न आहे की अभ्यास कसा करावा. ज्या विद्यार्थ्यांना अभ्यास करण्याची आवड असते ते कसाही अभ्यास करतात, कुठल्याही परिस्थितीत करतात, रेल्वे स्टेशनवर करतात, रात्रीचा अभ्यास करतात, खूप दमलेले असले तरी अभ्यास करतात, अगदी ट्रेनमध्ये सुद्धा अभ्यास करतात, बसमध्ये बसले तरी अभ्यास करतात, आई वडिलांची सांगण्याची गरज पडत नाही. परंतु काही विद्यार्थी असे असतात की त्यांना खूप मोटिवेशन लागते अभ्यास करण्याचं सांगण्यासाठी. आता तुमची जी पण पद्धत असेल अभ्यास करण्याची तुम्ही त्याच पद्धतीने अभ्यास करा, परंतु तुम्ही काय करायला पाहिजे एक्झॅक्टली, प्रत्येक विषयाची तयारी कशी करायला पाहिजे हे तुम्हाला अगदी सुरुवातीलाच सांगतो. सर्वात आधी तुम्ही प्रत्येक विषयासाठी एक दोनशे पेजचं नोटबुक लिहा, एक दोनशे पेजचं नोटबुक तयार करा. त्या नोटबुकला सुरुवातीलाच तुमच्याकडे दोन चार गोष्टी असल्या पाहिजे. एक तर सिलेबस पूर्ण त्या विषयाचा, त्या कोर्सचा पूर्ण सिलेबस तुमच्याकडे असला पाहिजे. अगदी तो पेस्ट करून ठेवा किंवा लिहून ठेवा, काही पण करा, परंतु तुमच्याकडे प्रत्येक पॉईंट वाईज, प्रत्येक चॅप्टर वाईज तो सिलेबस असणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, त्याच्याच बाजूला त्या नंतर तुमच्याकडे युनिट टेस्ट मागच्या वर्षाचे एक किंवा दोन पेपर्स तुमच्याकडे असणं गरजेचं आहे किंवा कमीत कमी फॉर्मॅट असणं गरजेचं आहे. तिसरी गोष्ट, बोर्ड एक्झामचे पेपर एक किंवा दोन लेटेस्ट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. आता तुम्ही म्हणाल हे कुठून मिळणार, तर एम एस बी टीच्या वेबसाईटवर तुम्हाला हे सगळं मिळतं किंवा तुमच्या सिनियर्सकडनं तुम्हाला हे नक्कीच मिळेल किंवा तुमच्या क्लासमेट्समध्ये तुमच्यापैकी एक किंवा दोन पर्सेंट लोक असे असतात की ते खूप प्रो ॲक्टिव्ह असतात आणि त्यांच्याकडे या सर्व गोष्टी असतात, तुम्हाला फक्त शोधाव्या लागणार आहेत किंवा तुमचे टीचर्स तुम्हाला नक्कीच मदत करतील. सो या गोष्टी तुमच्या नोटबुकमध्ये असल्यानंतर काय होणार आहे, जेव्हा एखादा टॉपिक तुम्हाला शिकवला जातो, शिकवण्यापूर्वीच तुम्ही काय करायचं आहे, एकतर यूट्यूबवरनं त्या टॉपिकविषयी तुम्हाला पूर्ण माहिती जाणून घ्यायची आहे ॲडव्हान्समध्ये, किंवा एखाद्या पुस्तकात किंवा एखाद्या नोट्समध्ये किंवा तुम्ही जी पुस्तकं विकत घेतली त्यामध्येच आधीच तो टॉपिक तुम्ही तयार करायचा, वाचून यायचं. कदाचित तुम्हाला तुमच्या स्वतः वाचण्याने किंवा यूट्यूबवरच्या व्हिडिओला ऐकल्यामुळे तुम्हाला कदाचित समजणार नाही, परंतु ज्या वेळेस तो तुम्हाला वर्गामध्ये शिकवला जाईल आणि तुम्ही लक्षपूर्वक द्याल त्यावेळेस तुमची मेमरी तुम्हाला हेल्प करते, अरे हे मी वाचलं होतं, अरे त्यावेळेस मी जे समजलं ते चुकीचं समजलं, ओके असं आहे का. या गोष्टीने तुमचं लक्ष विचलित होणार नाही. तुम्ही एक्सपेक्ट कराल की मी जे काही आधी तयार केलंय, जे काही आधी वाचलंय त्याच्यापैकी सर काय शिकवत आहेत, मॅडम काय शिकवत आहेत, तुमचं लक्ष हंड्रेड पर्सेंट वर्गामध्ये राहील. आणि एकदा का वर्गामध्ये तो विषय शिकवला किंवा टॉपिक शिकवला की त्याच दिवशी घरी जाऊन आपल्या नोटबुकमध्ये दोनशे पेजची जी नोटबुक तुम्ही सेपरेट तयार केलेली आहे त्याच्यामध्ये अगदी कॉम्प्रिहेन्सिव्हली त्या टॉपिकच्या नोट्स तयार झाल्या पाहिजे. तुम्ही फ्रेश नोट्स जेव्हा तयार कराल ना, ते फ्रेश असतं, वर्गात झालेलं आहे, त्याच्या आधी तुम्ही कुठून तरी ते वाचलेलं आहे, एक तर पुस्तकामधनं किंवा एखाद्या नोट्स तुम्ही मिळवलेले आहेत किंवा एखाद्या यूट्यूबच्या व्हिडिओ तुम्ही ऐकलेला आहे, तुम्ही ऑलरेडी वाचलेलं असतं. नंतर तीच गोष्ट तुम्हाला वर्गामध्ये शिकवली जाते, त्यावेळेस तुम्ही रिलेट करता की मी काय वाचले आणि सर काय शिकवत आहेत, माझी अंडरस्टँडिंग करेक्ट होती का नव्हती. या गोष्टीमुळे काय होतं, तुमचं लक्ष विचलित झालेलं नाही आहे आणि जो टॉपिक शिकवला त्या दिवशी तुम्ही फ्रेश मेमरीमध्ये संध्याकाळी त्याच्याशिवाय झोपायचं नाही आहे, तुम्ही तो तयार करणं गरजेचं आहे. आता सहा विषय आहेत, सात विषय आहेत, तर प्रत्येक विषयाचा एक एक टॉपिक दररोज तयार झालाच पाहिजे. कारण तुम्ही जर असं केलं नाही तर तीन महिन्यामध्ये किंवा दोन महिन्यामध्येच तुमची बोर्डाची एक्झाम येणार आहे आणि त्यावेळेस तुम्ही पूर्ण प्रिपेअर नसता आणि आधीच नवीन वातावरण असतं, तुम्हाला काही समजत नाही. समजण्यापूर्वीच युनिट टेस्ट येते, युनिट टेस्ट नंतर प्रॅक्टिकल्स येतात, वायवाज येतात, सबमिशन्स येतं, मायक्रो प्रोजेक्ट येतो आणि लगेच बोर्डाची एक्झाम येते आणि तुम्ही पूर्णपणे गोंधळून गेलेले असतात. कारण आत्ता कोणी काही विद्यार्थ्यांना हेच माहिती नाही की माझा क्लास कुठे आहे, माझी लॅब कुठे आहे, मला कोणते विषय शिक्षक आहेत, माझा टाईम टेबल कसा आहे, मी किती वाजता येऊ. या सर्व गोष्टी तुम्हाला आता त्रास देत आहेत. आणि अशा परिस्थितीत हे दोन चार आठ पंधरा दिवस निघून गेले की लगेचच दिवाळी आणि दसरा आणि दिवाळी दसरा आले की सगळं विसरा असं तुम्हाला होईल. आणि मग अचानक तुमची एक्झाम आल्यानंतर तुम्हाला खूप कन्फ्युजन होणार, तुम्ही घाबरणार आणि मध्येच आजारी पडणार आणि मग घरच्यांना सांगणार की मी इतक्या लांब आलो आहे परंतु मला जमत नाही आहे, मी आजारी पडलो आहे, मला घ्यायला या. ॲक्च्युली तुम्ही जर का पहिल्या दिवसापासून मी सांगितल्याप्रमाणे तयार केली तर तुम्हाला टॉप करायला कोणीही कोणीही थांबवू शकत नाही. लक्षात घ्या. आणखी एक आणखी एक ट्रिक मी तुम्हाला सांगतो की जी मी स्वतः अवलंबलेली आहे. काय होतं माहिती आहे का, पुष्कळ वेळा काही विद्यार्थी अबसेंट असतात. मग एखादा जो टॉपिक, एखाद्या चॅप्टरचा एखादा टॉपिक किंवा ज्या दिवशी जेवढे चार पाच लेक्चर झालेले आहेत किंवा प्रॅक्टिकल झालेले आहेत त्या विद्यार्थ्याला ते माहितीच नाही आहे. मग आपण स्वतः जायचं आणि त्याला सांगायचं काल तू अबसेंट होतास परंतु एवढे एवढे टॉपिक सरांनी शिकवलेले आहेत. मग तो ऑब्व्हियसली विचारणार अरे काय काय होतं त्या टॉपिकमध्ये. आणि ही तुमच्यासाठी एक संधी असते, तुम्ही तो टॉपिक पुन्हा त्याला सांगायचा. कारण एखादी गोष्ट शिकण्यासाठी ती जर का आपण शिकवायची म्हटली तर ती आधी आपल्याला येणं गरजेचं असतं. आणि एखाद्याला एखादी गोष्ट आपण शिकवतो ना तर बाय डिफॉल्ट आपलं जे काही नॉलेज असतं ना, जे काही स्किल असतात ना, ते खूप स्ट्रॉंग होत जातात. I have the experience, I have done the same thing during my graduation and post graduation and the result is in front of you. तेव्हा अशा विद्यार्थी आणि असे विद्यार्थी काय करतील मग, तुम्ही एकदा का त्यांना समजून सांगितलं की ते किंवा त्याच्यासारखे आणखी जे काही अबसेंट राहिले ते वारंवार तुमच्याकडे येत राहतील आणि तुम्हाला सांगत जातील की बाबा मला सांग की याच्यामध्ये काय झालं, त्याच्यामध्ये काय झालं, या टॉपिकमध्ये काय करायचं. ही एक गोष्ट तुम्ही करायची आहे. आता तुम्हाला काही असाइनमेंट्स दिल्या जातील, काही प्रॅक्टिकल्स दिले जातील, जर्नल कंप्लिशन दिलं जाईल. पुष्कळ वेळा मी बघितले विद्यार्थी काय करतात, कॉपी पेस्ट करतात, copy paste copy paste copy paste करतात आणि लगेचच ती औपचारिकता पूर्ण करून देतात. असं तुम्ही करू नका. जेव्हा तुम्हाला एखादी असाइनमेंट दिली जाते, मायक्रो प्रोजेक्ट दिला जातो, प्रॅक्टिकल दिलं जातं किंवा जर्नल कंप्लिशनला सांगितलं जातं, तो पण एक अभ्यासाचाच भाग असतो. ते पण तुम्ही समजून घेऊनच लिहिलं पाहिजे. जर का तुम्ही लिहित असताना पूर्ण कॉन्सन्ट्रेशनने लिहाल तर, समजून लिहाल तर ती गोष्ट तुम्हाला एक्झाममध्ये नक्कीच कामी येणार आहे.
पुढची गोष्ट, ज्या वेळेस तुम्ही स्वतःच्या नोट्स तयार करता, पॉईंट्स काढणं शिका. पॉईंट्स काढणं शिकलात ना तर अगदी दोनशे किंवा दोन हजार पेजचं जरी पुस्तक असलं आणि तुम्ही पॉईंट्स काढण्यामध्ये अगदी तरबेज झालात ना तर अगदी दहा पेजमध्ये दोन हजार पेजचा जो काही सारांश आहे तुम्ही लिहू शकता, त्याचे पॉईंट्स तुम्ही काढू शकता आणि एकदा का पॉईंट्स मिळाला की नंतर तुम्ही त्याला एक्सप्लेन चांगल्या प्रकारे करू शकता. तर ही एक सवय तुम्ही लावून ठेवा स्वतःला. तुमच्या ज्या पण सवयी असतील की अगदी रात्रभर बसायचं आणि पाच तास अभ्यास करायचा आणि सहा तास अभ्यास करायचा, याची काही गरज नाही आहे. आणखी डिप्लोमाचे जेवढेही विद्यार्थी आहेत त्या सर्वांना मी सांगू इच्छितो की डिग्रीला जर काय ॲडमिशन घ्यायचं असेल तर नव्वद टक्क्याच्या वरच तुम्हाला मार्क्स पाहिजे, तरच तुम्हाला एखादं चांगलं कॉलेज मिळणार आहे. कारण डिप्लोमा करण्याचा हा एक मोठा ड्रॉबॅक आहे की ज्या वेळेस तुम्ही डिग्री करण्यासाठी बाहेर पडता त्यावेळेस तुमच्यासाठी फक्त टेन पर्सेंट जागा असतात प्रत्येक कॉलेजमध्ये. आणि चांगल्या ज्या कॉलेजेस आहेत, सी ओ ई पी झालं, व्ही जे टी आय झालं, एस पी कॉलेज झालं, या चांगल्या कॉलेजेसमध्ये सगळेच विद्यार्थी ऑल ओव्हर महाराष्ट्रात तिथे जाण्यासाठी प्रयत्न करत असतात आणि त्यामुळे त्यांचं मेरिट खूप हाय लागतं. जेवढेही कम्प्युटर I टीचे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी तर मी म्हणतो नाईंटी फाईव्ह प्लस जर का तुम्हाला येत असतील तरच तुम्ही काहीतरी अपेक्षा करू शकता की तुम्हाला या कॉलेजेस मिळू शकतील. सो तुम्ही आत्ता डे वनपासूनच सुरुवात करायची आहे. सर्वात सर्वांनी आणखी एक गोष्ट लक्षात घ्यायची की जेवढ्या पण युनिट टेस्ट येतील त्याच्यामध्ये आउट ऑफ स्कोअर करा. तुम्ही आउट ऑफ स्कोअर करण्यासाठी सोपा फॉर्म्युला आहे. जेवढं सिलेबस आता कव्हर होणार आहे या पंधरा वीस दिवसामध्ये तुमची युनिट टेस्ट येण्याच्या आधी तो सगळा तुम्ही आत्ताच पक्का करून ठेवा, कारण जेवढा सिलेबस कव्हर होईल तेवढ्यावरच युनिट टेस्ट होणार आहे. त्यामुळे खूप कमी सिलेबस असणार आहे आणि तीस तीस मार्कांचे, आणि तीसपैकी तीस जर का तुमचे आले दोन्ही युनिट टेस्टमध्ये तर तुमचा ॲव्हरेज होणार आहे दोन्ही युनिट टेस्टचा तीस आणि पासिंगसाठी फक्त चाळीस मार्क्स लागतात. सो बोर्डाच्या एक्झाममध्ये जर का समजा काही एमर्जन्सी आली, तुम्ही आजारी पडला किंवा घरी काही झालं आणि तुम्हाला अभ्यास नाही झाला तर तुम्हाला येणारी जी बोर्ड एक्झाम असते सत्तरपैकी फक्त दहा मार्क्स जरी मिळाले तरी तुम्ही पास होऊन जाणार. परंतु त्या सत्तरपैकी जर का साठ आले आणि हे तीस तुमचे असेल तर नव्वद टक्के तुमचे मार्क्स पहिल्या सेमिस्टरलाच होतील. आता काही विद्यार्थी असे आहेत की त्यांनी नाईलाजाने काही इतर ब्रँचेसमध्ये ॲडमिशन घेतलं आहे, त्यांना फक्त कम्प्युटर आणि आय टीच पाहिजे होतं. या सर्वांसाठी पण ही टिप महत्त्वाची आहे की युनिट टेस्टमध्ये चांगले मार्क्स मिळवा, तुमचे प्रॅक्टिकल्स जेवढे होतील त्याच्यामध्ये व्यवस्थित परफॉर्मन्स द्या, चांगल्या प्रकारे सबमिशन द्या, व्यवस्थित हँडरायटिंग, तुमचं चांगलं प्रेझेंटेशन असेल, तुमचा परफॉर्मन्स असेल, तुमचं सर्व शिक्षक शिक्षकांशी जर का चांगलं इंटरॅक्शन असेल तर इंटरनलचे जे मार्क्स मिळतात तुम्हाला प्रॅक्टिकल, वायवा, नंतर तुमची असाइनमेंट सबमिशन, या सगळ्या गोष्टीमध्ये जर का तुम्हाला चांगले मार्क्स मिळाले तर इंटरनलमध्ये पंचवीसपैकी चोवीस तेवीस चोवीस तेवीस जर का तुमचा स्कोअर आला तर तुम्हाला नाईंटी टू पर्सेंट यायला काहीही अवघड जाणार नाही. आणि नंतर पहिल्या वर्षानंतर म्हणजे सेमिस्टर वन आणि सेमिस्टर टूचा रिझल्ट आल्यानंतर जर का तुमची मार्क्स सगळ्यात जास्त असतील आणि तुम्हाला जर का वॅकन्सी असेल कम्प्युटर आणि आय टीमध्ये तर तुम्हाला स्विच करता येईल, किंवा कम्प्युटर I टीमधून इतर ब्रांचेसमध्ये पण स्विच करणारी विद्या विद्यार्थी आहेत. सो तुम्ही एवढं लक्षात ठेवायचं की अभ्यास तुम्हाला करायचाच आहे. आता तुमचा जो मोबाईल आहे तुमच्या हातामध्ये त्याचा वापर कसा करणार? आता पुष्कळ वेळा तुम्ही बघितलं असेल की कॉलेजमध्ये काही शिक्षक इलेक्शनच्या ड्युटीवर असतात किंवा शिक्षकांची संख्या कमी असते आणि काही जे लेक्चर्स होतात ते ऑफ जातात, तिथे शिकवायलाच कोणी नसतं. मग त्यावेळेस आपण काय करतो? मजा मारत बसायचं नाही आहे. तुमचं जेवढंही रायटिंग वर्क आहे, जेवढंही असाइनमेंट वर्क आहे, मायक्रो प्रोजेक्ट वर्क आहे, ते तिथेच बसून तुम्ही कंप्लीट करायचं आहे. सगळ्या गोष्टी तुमच्या बॅगमध्ये घेऊनच जायच्या आहे आणि टाइमपास न करता या वेळेचा सुद्धा तुम्ही सदुपयोग घ्यायचा आहे. किंवा तुमचा एक असा कोर ग्रुप तयार करा की जे हुशार विद्यार्थी आहेत, ज्यांचा फक्त पिंड अभ्यासाचाच आहे ना, अशाच विद्यार्थ्यांच्या सोबत राहा. जे फक्त मजा करणार आहेत, इकडे कुठला फेस्टिवल आला तिकडे गेले, नंतर लेक्चर बंक केलं, नंतर कॅफेटेरियामध्ये जाऊन बसला, कॅन्टीनमध्ये जाऊन बसला, टाइमपास केला, अगदी कूल आहे, काय जबरदस्त मजा आहे याची, नुसते पैसे उडवतोय, कोणाचा तरी केक कापून बर्थडे सेलिब्रेट करतो आहे, कोणाला गिफ्ट देतो आहे. आपल्याला सर्वांना वाटतं की आपण पण असंच वागायला पाहिजे, पण लक्षात घ्यावा, असे विद्यार्थी पुष्कळसे मी बघितलेत की पहिल्या सेमिस्टरला चार चार पाच पाच विषयामध्ये ते फेल होतात आणि पुढच्या सेमिस्टरला ते घरी बसतात. त्यामुळे तुम्ही हे जे काही प्रलोभन असतात त्याला बळी पडायचं नाही. मोबाईलचा वापर जो करायचा आहे तो फक्त आणि फक्त अभ्यासासाठीच करायचा आहे. यूट्यूब आणि फेसबुक हे अशी माध्यमे आहेत की त्याच्यामध्ये तुम्हाला सर्व गोष्टी चांगल्या प्रोफेसर्सने दिलेल्या आहेत. जर एखादं लेक्चर बंक असेल, एखादं लेक्चर ऑफ असेल, तर तुम्ही त्यावेळेसही तुमचे जे चांगल्या लेक्चररचे व्हिडिओ आहेत प्रत्येक विषयाचे, फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथमॅटिक्स, इंग्लिश, ते तुम्ही डाउनलोड करून ठेवा, जेणेकरून तुमच्याकडे इंटरनेट पॅक नसला तरी चालेल किंवा नेटवर्क जरी नसलं तरी चालेल आणि तुमचा एक स्वतःचा हेडफोन असू द्या. जेव्हाही तुम्हाला टाईम मिळेल त्यावेळेस तुम्ही कोणताही बी जी एम आयसारखा गेम, फालतूचा गेम न खेळता या गोष्टी तुम्ही ऐकत राहा आणि प्रत्येक वेळेस जे पण तुम्ही ऐकाल त्याच्या नोट्स काढायची तुम्ही सवय लावून ठेवा. नोट्स काढण्याने काय होतं, त्यावेळेस तुम्हाला एखादी गोष्ट समजली आहे परंतु ती नंतर दोन दिवसांनी तुम्ही विसरणारच आहेत. परवा तुम्ही काय जेवण केलं हे तुम्हाला आत्ता आठवत नाहीये, मला पण आठवत नाहीये. त्यामुळे आपण ज्या जर नोट्स काढलेल्या असतील तर त्या फक्त पॉईंट्स जरी वाचल्या ना तरी आपली मेमरी पूर्ण रिकॉल करते की त्या दिवशी मी काय ऐकलंय. मी आजही ही गोष्ट अवलंबतो up to my P H D, graduation, post graduation, M Phil, NET, SET examination, M P S C and P H D या सर्व स्टेप्स ज्या मी आतापर्यंत क्लाइम केलेल्या आहेत, प्रत्येक स्टेप्समध्ये मी नोट्स काढलेल्या आहेत. नोट्सचा जर का तुम्ही माझ्याकडे आलात तर माझ्याकडे भंडार आहे. माझं जे बेडरूम आहे त्या बेडरूममध्ये, कॉटमध्ये सर्वच्या सर्व माझ्या नोट्स आणि बुक्स आत्ता पण अजूनही आहेत. म्हणजे I feel really proud की मी काहीतरी तयार करून ठेवलेलं आहे आणि the same thing is available even today. आणि आज जर का मी समजा माझ्या ग्रॅज्युएशनची नोटबुक बघितली आणि त्यातल्या जरी का मी एखाद्या नोट्स वाचल्या तरी पण मी रिकॉल करू शकतो की अरे त्यावेळेस मी फोनॉलॉजी ऑफ इंग्लिशमध्ये काय शिकलो होतो, मॉर्फॉलॉजी ऑफ इंग्लिशमध्ये मी काय शिकलो होतो. या नोट्स काढण्याने तुम्हाला खूप जास्त फायदा होणार आहे. आणि प्रत्येक वेळेस तयारी करत असताना तुमच्याकडे युनिट टेस्टचा पेपर किंवा मागचा बोर्डचा पेपर असणं गरजेचं आहे. त्यावरून तुम्हाला एक येतं की हा जो टॉपिक आहे या टॉपिकवर मागच्या दोन तीन एक्झामिनेशनमध्ये किती प्रश्न विचारले गेलेत, किती वेटेज दिलेले गेले, प्रत्येक चॅप्टरला वेटेज आहे ते पण काढून ठेवा.
तुमच्या सिलेबसमध्येच तुम्हाला समजेल की प्रत्येक चॅप्टरला किती वेटेज आहे. त्या वेटेजनुसार तुम्ही आत्ताच तयारी करा आणि तुमचा प्रत्येक गोष्ट कॉलेजमधली असून देत किंवा कॉलेजच्या बाहेरची असून देत, एक्झामशी रिलेटेडच असली पाहिजे. टाईमपास करायला तुम्ही एखादा तास दिवसभराचा देऊ शकता, परंतु बाकीच्या सर्व वेळ तुम्हाला अभ्यासामध्येच द्यावा लागेल आहे, तरच तुमची नैया पार होणार आहे, नाहीतर नाही. लक्षात ठेवा, ही इंजिनिअरिंग आहे, हे सोपं नाही वाटतं तेवढं. आणि काही वेळेस सुरुवातीला काय होईल माहिती आहे का, तुम्हाला काहीच समजणार नाही. दहा पंधरा दिवस काय महिनाभर काही विद्यार्थी जे असतात मराठी मीडियमवाले त्यांना काहीच समजत नाही. That's absolutely fine. तुम्ही फक्त ऐकत राहा, स्लोली अँड ग्रॅज्युअली तुमच्या डोक्यात येणार. फक्त तुम्ही घाबरू नका. एक पॉझिटिव्ह अप्रोचने जर का तुम्ही प्रत्येक लेक्चर आणि प्रॅक्टिकल अटेंड केलं ना, तर नक्कीच तुम्ही व्यवस्थित अभ्यास कराल आणि व्यवस्थित परफॉर्मन्स द्याल. आणि एकदा का तुमचा कॉन्फिडन्स वाढला की मी करू शकतो, मग तुम्ही अनस्टॉपेबल असाल. तुम्ही या ज्या दोन चार गोष्टी मी सांगितलेल्या आहेत, नोट्स तयार करणं, दररोज रेग्युलर अभ्यास करणं, जे काम ज्या दिवशी दिलं, असाइनमेंट असो, प्रॅक्टिकल असो, मायक्रो, ज्या दिवशी दिलं त्याच दिवशी कंप्लीट करा, म्हणजे तुमच्यावर बर्डन मुळीच येणार नाही आणि तुम्ही मित्रांसोबतही व्यवस्थित गप्पा मारू शकतात. आणि ज्या वेळेस तुम्हाला वाटलं की आता मला खूप स्ट्रेस आला आहे किंवा खूप मला काहीच समजत नाही आहे, त्यावेळेस नक्कीच तुमच्या आईवडिलांशी बोला, तुमच्या शिक्षकांशी बोला, तुमच्या चांगल्या मित्राशी बोला, नातेवाईकांशी बोला, भावाशी बोला, बहिणीशी बोला. बोलण्याने तुमचं मन हलकं होईल आणि कदाचित तुम्हाला चांगल्या टिप्स पण मिळतील की बाबा असा प्रॉब्लेम आहे तर तू असा सॉल्व्ह करू शकतो. काही वेळेस तुम्हाला इथलं वातावरण सूट होत नसेल, काही वेळेस तुमचा पिण्याचा प्रॉब्लेम येऊ शकतो पाण्याचा, किंवा एखाद्या वेळेस जेवण तुम्हाला सूट होऊ शकत नाही किंवा राहण्याचा प्रॉब्लेमही असू शकतो. घाबरायचं नाही, थोड्या दिवसांनी आपली बॉडी सगळ्या गोष्टी अडॉप्ट करते आणि या सर्व गोष्टी होत असतात. कोणी काही अफवा पसरवली की काही होत नाही, शेवटी तुमचं सबमिशन होऊन जातं आणि आपण बरोबर पास होऊन जातो. बघा, नुसते पास झाले चाळीस पन्नास टक्के घेऊन तुम्ही डिप्लोमा, तर तुम्हाला कोणीही उभं करणार नाही, तुमचं कुठल्याही चांगल्या डिग्री कॉलेजमध्ये ॲडमिशन होणार नाही. मग तुमच्या आईवडिलांना पुन्हा तुमचं डोनेशन देऊन कुठेतरी ॲडमिशन करावं लागेल आणि कुठेही जॉबही मिळणार नाही आणि बिझनेसही सेटअप होणार नाही. तेव्हा या ज्या दोन चार गोष्टी मी सांगितल्या, तुम्हाला अभ्यास कसा करायचा, एक्झामची तयारी कशी करायची, एवढं लक्षात ठेवा. आणि ह्याच्या व्यतिरिक्तही तुम्हाला जर का काही अडचण असेल तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. Good luck.